Great Riyansh morning all. मी हर्षदा मस्के, कोपरगाव येथून. आज मी आली आहे कळवण येथे. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची मी प्लॅटिनम डायरेक्टर आहे. तर काही दिवसांपूर्वी सरला बोरसे मॅडम यांना आपण अमृत ज्यूस दिलं होतं. तर त्यांना आपण विचारूया की अमृत ज्यूस घेण्यापूर्वी त्यांना काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांना काय रिझल्ट मिळालेला आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा मॅडम.
माझं नाव सरला निलेश बोरसे. मी ST कर्मचारी वाहक म्हणून आहे. मला BP, thyroid, migraine असे आजार आणि ॲसिडिटी फुल होती. खूप असे आजार होते. घरी आल्यावर मला असं काही करू वाटायचं नाही, थकवा वगैरे खूप होता. पण मी अमृत ज्यूस घेतल्यानंतर मी ड्युटी एकदम फ्रेशनुसार करते. माझी अशी इच्छा आहे की सगळ्यांनी अमृत ज्यूस घ्यावं आणि सगळ्यांनी आरोग्य चांगलं राहावं सगळ्यांनी.
मॅडम, किती दिवस झाला अमृत ज्यूस घेताय तुम्ही?
मला 2 महिन्यापासून अमृत ज्यूस घेते मी.
टोटल बॉटल किती झाल्या तुमच्या?
आमचे झाले असतील 15 दिवस जाते एक बॉटल आम्हाला, तरी जरी सहा एक झाले असतील आमचे बॉटल.
6 बॉटल झालेले आहेत. तर बघा मित्रांनो, मॅडमला 2 महिन्यामध्ये जवळजवळ 5वी ते 6वी बॉटल चालू आहे. आणि तुम्हाला माहिती आहे STचे कर्मचारी म्हटल्यावरती त्यांना किती त्रास असतो, किती हॅरेसमेंट असते, किती लोकांना तोंड द्यावं लागतं. एवढा त्रास त्यांना जर होत होता, त्या अंगावर काढत होत्या आणि फक्त आणि फक्त अमृत ज्यूस त्यांच्या आयुष्यात गेल्यामुळं त्यांच्या पोटात गेले, त्यांच्या ओठात आलेला आहे. एवढा छान रिझल्ट त्यांना मिळालेला आहे. मग वाट कशाची बघताय, लवकरच तुम्ही अमृत ज्यूस मागवा आणि असाच रिझल्ट तुम्हीही घ्या. धन्यवाद. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.